नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal pravinya परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी मला आवडणारे 5 शेर सादर करणार आहे. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते. समूहातील ज्येष्ठ गझलकारा सुधाताई नरवाडकर यांचा वनहरणी या वृत्तातला. ऐका तर. भारत माते तव कन्याचे नराधमानी कुंकू पुसले, भारत माते तव कन्याचे नराधमानी कुंकू पुसले, देशाने मग उट्ट्यासाठी सिंदूर मिशन बग राबवले, देशाने मग उट्ट्यासाठी सिंदूर मिशन मग राबवले. भारत हा शांतताप्रिय देश आहे, पण कुणी जर त्याची छेड काढली तर तो माफ करू शकत नाही. पहलगाम इथे अतिरेक्यांनी हिंदू पुरुषांना ठार मारले, स्त्रिया विधवा झाल्या. त्यामुळे भारताने सिंदूर मिशन राबवले आणि शत्रूचा बदला घेतला. वा, खूपच सुंदर शेर सुधाताई, धन्यवाद. आणि ह्यानंतर दुसरा शेर सादर करते गझलकारा आसावरीताई जाधव यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. नात्यामधील माया संपून आज गेली, नात्यामधील माया संपून आज गेली, कुरवाळतोय जो तो मनसोक्त मीपणाला, कुरवाळतोय जो तो मनसोक्त मीपणाला. गझलकारा म्हणतात की नात्यामध्ये जिव्हाळा उरलेलाच नाही. आज प्रत्येकजण अहमपणात जगताना दिसतो. खरंच आहे आसावरीताई, शेर खूप सुंदर आहे. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते गझलकारा स्वर्धाताई गोडबोले यांचा पादाकुलक या वृत्तातला. ऐका तर. समानतेचा नुसता नारा, समानतेचा नुसता नारा, अबला अजूनही रखडत आहे, अबला अजूनही रखडत आहे. वा, स्वर्धाताईचा हा छोट्या बहाराचा शेर खूपच आशयघन आहे. त्या म्हणतात, स्त्री पुरुष समानता नुसती भाषणबाजीपुरतीच आहे. वास्तविक प्रत्यक्षात स्त्रियांचे जीवनामध्ये बेहाल आहे.
ह्यानंतर चौथा शेर सादर करते गझलकार विजय घोसाळकर सर यांचा विद्युन्माला या वृत्तातला. ऐका तर. मृत्यू दिसला लढताना अन, मृत्यू दिसला लढताना अन, सैनिक बाजी लढून गेला, सैनिक बाजी लढून गेला. लढाईमध्ये सैनिकाला त्याचा मृत्यू अटळ आहे असे दिसताच तो जीवाची बाजी लावून लढतो आणि अमर होतो. या ठिकाणी छोट्या शेरामधून गझलकाराने सैनिकाचे देशासाठी दिलेले बलिदान दाखवलेले आहे. खूप सुंदर शेर सर, धन्यवाद. आणि ह्यानंतर शेवटचा शेर सादर करते पाचवा, गझलकारा सविताताई म्हात्रे यांचा आनंदकन या वृत्तातला. ऐका तर. नाते कसे निभवते, नाते कसे निभवते, माझे मलाच ठावे, हाती कधी न काही सोशीत फक्त जावे, हाती कधी न काही सोशीत फक्त जावे. या शेरामधून सविताताईंनी स्त्रीच्या मनातील खंत दाखवली आहे. त्या म्हणतात, मी माझ्या मनातले दुःख कोणाला सांगू शकत नाही. जे माझ्या वाट्याला दुःख आलेले मी मूकपणे सहन करत असते. माझ्या हाती कुठलेही अधिकार नसतात. अशा प्रकारे ताईंनी शेरामधून स्त्रियांचे दुःख या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. धन्यवाद pravinyaparivar.